आपण पाहत आहात Janata NewsXpress.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी शिवाजी पार्क येथील मैदानावर स्टॉलधारकांना अठरा टक्के GST लावण्यात आला आहे. हा अन्यायकारक आहे, त्यामुळे स्टॉलधारक चिंताग्रस्त आहेत व याची आंबेडकरी समुदायामध्ये तीव्र नाराजी आहे. दादर चैत्यभूमी येथे महापरिनिर्वाण दिनी संपूर्ण देशातून बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्यासाठी अनुयायी येतात. शिवाजी पार्क मैदानावर स्टॉल लावण्यात येतात. त्यात प्रामुख्याने पुस्तके, कॅलेंडर, बिल्ले, मूर्त्या, संविधानाच्या प्रती व इतर वाचनीय साहित्य विक्रीसाठी असतात. पुस्तकांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. त्यातून बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य, जीवन चरित्र, विचार लोकांपर्यंत पोहोचत आहेत. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुराला जाणा या वारक यांना टोल माफ करण्यात आले. तसेच गणेश उत्सवानिमित्त कोकणात जाणा या भाविकांना टोल माफ करण्यात आले. मुंबईतील सर्व टोल नाके मुक्त करण्यात आले आहेत. तर मग आंबेडकरी समुदायासोबत हा दुजाभाव का? शासनाने हा GST कायम स्वरूपात माफ करावा अशी मागणी आंबेडकरी अनुयायी करत आहेत.
मी फुले शाहू आंबेडकर विचार मंच का अध्यक्ष आहे, चंदनसार विरार पूर्व येथे राहतो. आणि माझी मागणी आहे की सहा डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन असतो. त्या दिवशी जे शिवाजी पार्कच्या मैदानामध्ये स्टॉल लागले जातात त्या स्टॉलला शासनाने अठरा टक्के GST लावलेला आहे. तो GST कायमस्वरूपी माफ करावा अशी माझी मागणी आहे.
यासाठी आपण कोणाला पत्रव्यवहार केला आहे?
मी आता कालच मी केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी आज ताबडतोब लगेच मला पत्र देऊन आयुक्तांना पत्र द्यायला सांगितलं. ते पत्राची कॉपी मी आयुक्तांना दिलेली आहे. त्याच्यानंतर मी लोकसभा सदस्य आहेत वर्षाताई गायकवाड त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर राज्यसभेचे सदस्य चंद्रकांत हांडोरे साहेब त्यांना सुद्धा निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आयुक्त महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर त्यांचं बोलणं सुद्धा झालेलं आहे माफ करण्याच्या संदर्भात. त्याच्यानंतर मी महाराष्ट्राच्या मुख्य सचिव जे आहेत सुजाता सैनिक मॅडम त्यांना सुद्धा लेखी निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी सुद्धा मी आम्ही लक्ष घालतो असं त्यांनी सांगितलं, मला त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु प्रत्यक्ष त्यांनी काय मला त्या मिटिंग घेणार होते पण मला काय त्यांनी बोलावलं नाही. त्याच्या त्याच्यामुळे मी आमच्या सगळे मंत्री लोक आहेत, सदस्य आहेत, त्यांना मी निवेदन दिलं. म्हणजे त्या जरा आणखीन त्या कामाला गती मिळे मिळावी म्हणून.
या संदर्भात आपण कोणती कारवाई, म्हणजे शासनाने दखल नाही घेतलं तर मग आपण पुढचं पाऊल काय असणार आपलं?
शासनाने दखल नाही घेतली तर आता आता आमचे जे आहेत केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आहेत, वर्षाताई आहेत, चंद्रकांत हांडोरे साहेब आहेत, त्यांना लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये त्यांना सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित करायला सांगू आणि सभागृहामध्ये त्या पटलावरती प्रश्न मांडल्यानंतर संपूर्ण देशाला या मागणीची जाणीव होईल आणि कळेल संपूर्ण देशाला की हे खरोखर जे केलेलं आहे शासनाने ते अन्याय स्टॉल व धारकांवरती अन्यायकारक आहे आणि याची आंबेडकरी जन अनुयायांमध्ये तीव्र असंतोष आहे. तर तो असंतोष संपूर्ण देशपातळीवरती जा गेला पाहिजे आणि त्याची जी मागणी आहे आमची ती पूर्णत्वास आली पाहिजे असं मी अपेक्षा केलेली. तेरा तारखेला, सॉरी सहा तारखेला, त्यावेळेला काय झालं, निवडणुकाच्या तारखा लागल्या, निवडणुकाच्या तारखा लागल्या, सगळे लोक बिझी होते, महाराष्ट्राचा कारभार सांभाळेल ते कोणच नव्हतं. म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्य सचिव जे आहेत सुजाता सैनिक मॅडम त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे, त्याची कॉपी मी तुम्हाला दिलेली आहे. तर त्यांना मॅडमने मी पत्र, पण काय महाराष्ट्राचे मुख्य कारभार सांभाळणारे मुख्य प्रमुख त्याच होत्या, त्याच्यामुळे मी त्यांना असं पत्र दिलेलं, पण त्यांनी त्यांनी काय पुढे कार्यवाही झाली नाही. त्याच्यानंतर निवडणुका लागल्या, सगळे लोक व्यस्त झाले, त्याच्यानंतर निकाल आले, निकालाच्या नंतर मग लगेच तारीख जवळ आली, त्याच्यामुळे मला काय आणि लगेच संसदेचं अधिवेशन चालू झालं, सगळे लोक सगळे लोक अधिवेशनाला प पळाले, त्याच्यामुळे मला कोणाला संपर्क करायचा. तर आता काल शनी शुक्रवारी रात्री सगळे आले म्हणजे मुंबईमध्ये, तेव्हा शनिवारी आणि रविवारी दोन दिवसामध्ये मी या तिघांना भेट घेतली आणि त्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना निवेदन दिलं, त्यांना प्रत्यक्ष मी सांगितलं सुद्धा आहे. तर त्याच्यामुळे थोडासा मला विलंब झाला. माझा मी माझं काम आधीपासून चालू केलेलं आहे, पण निवडणुका त्याच्यानंतर संसदेचं अधिवेशन चालू झालं, त्याच्यामुळे थोडंसं जरा दिरंगाई झालेलं आहे. पण माझी अशी मान्य आहे की आता जरी नाही झालं तरी नेक्स्ट इयरपासून जरी जी एस टी माफ झाला तरी I am okay.
Thank you.
महानगरपालिकेची प्रक्रिया असते, त्यांचे पहिले अर्ज करण्याची ता पूर्वसूचना तारीख असते. अर्ज केल्याच्या नंतर ते अलॉटमेंट लेटर देतात, ती तारीख पुढे असते. अलॉटमेंट लेटरच्या नंतर ते महानगरपालिका जनरल स्टॉल साडेचारशे ते पाचशे उपलब्ध करून देत असतात. त्याच्यानंतर मोफत अन्न वाटपसाठी ऐंशी स्टॉल उपलब्ध करून देत असतात. त्याच्यानंतर मेडिकल कॅम्पसाठी दहा स्टॉल उपलब्ध करून देत असतात. अशा प्रकारे महानगरपालिकेचे साहित्याने मोफत अन्नधान्यासाठी अशा उपलब्ध त्यांची सुरुवात केलेली असते त्यांनी.
या स्टॉल एका स्टॉल मागे अ, छोट्या स्टॉल धारकांना किती अमाऊंट द्यावी लागते?
आता हे कसं माहिती आहे का सर, की महानगरपालिकेचं फक्त जमिनीचं शुल्क जे आहे, परमिट शुल्क, ते एकशे अठरा रुपये आहे. शंभर रुपये शुल्क आहे आणि अठरा टक्के जी एस टी आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे स्टॉलधारक आतमध्ये जे बसले जातात तर त्या लोकांना पाच टेबल लागतात, चार टेबल लागतात, तर त्याप्रमाणे त्याचे रिकवर केले जाते. आणि टेबल हे सहा तारखेला आम्हाला आणता येत नाही, पाच तारखेला आणता येत नाही, त्यामुळे आम्हाला तीन तारखेपासूनच आणावं लागतात. आणि तीन तारखेपासून एका टेबलचं भाडं शंभर रुपये असतं, त्याचे ट्रॅव्हलिंग चार्ज येण्या जाण्याचे वीस वीस रुपये असतात, चाळीस रुपये ट्रॅव्हलिंग असते. त्याच्यामुळे आम्ही चार टेबल किंवा पाच टेबल आणि दोन खुर्च्या, लाईट, मंडप करून आम्ही चार हजार घेत असतो. आता जर का सर्व स्थळांवर जर जी एस टी त्यांनी नाकारले आहे तर सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिलेले जे का त्यांनी व्यवहार केला आहे तर तो सुद्धा जी एस टी त्यांनी माफ करावा अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी आंदोलन याच्या अगोदर ते कागदपत्र आयुक्ताकडे केले. रमेश जाधव रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते आहेत, कामगार नेते आहेत, त्यांनी याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे. त्यांनी त्याचा आवाज उठवला आहे, पेपर मीडियाने त्याच्या त्या सर्व छापून आणलेलं आहे. अशा प्रकारे त्यांनी बी त्यांनी सांगितलं की जी एस टी तिथे माफ करावी, पूर्णपणे स्टॉलसुद्धा फ्री द्यावे साहित्य आंबेडकर साहित्य विक्रेत्यांना, आणि त्यांनी मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.